Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Vanchit Bahujan आघाडीनं महाविकास आघाडीला धक्का देत लोकसभा निवडणुकीसाठी स्वतःचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवायला सुरुवात केली आहे. वंचितनं आपल्या दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची यादी जाहीर करत या यादीत एकूण 11 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या नावांचा समावेश केलाय. यामध्ये एक नाव सध्या चर्चेत आहे, ते म्हणजेच वंचितनं धुळ्यातून उतरवलेला उमेदवार. सीएए विरोधात राजीनामा देणारे सेवानिवृत्त IPS अधिकारी असलेल्या Abdur Rehman यांच्या एंट्रीमुळे धुळ्यात राजकीय समीकरणं बदलणार का? धुळ्यात Abdur Rehman यांची नेमकी ताकद किती आहे? या सगळ्यांसोबतच Abdur Rehman नेमके आहेत तरी कोण, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. बिहारच्या पश्चिम चंपारणचे Abdur Rehman 1997च्या तुकडीचे IPS अधिकारी असून त्यांनी महाराष्ट्र केडर मिळाल्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक, विशेष महानिरीक्षक, महानिरीक्षक अशा विविध पदांवर काम केलंय. धुळे, चंद्रपूर, यवतमाळ, पुणे अशा विविध ठिकाणी जवळजवळ 21 वर्षांहून अधिक काळ महाराष्ट्रामध्ये त्यांनी विविध पदांवर काम केलंय. 2002 ते 2004 मध्ये धुळ्यात त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहिलंय. मुस्लिम समाजाच्या दुर्दशेवर त्यांनी डिनायल अँड डेप्रिवेशन नावाचं पुस्तकही लिहिलंय. सच्चर कमिटी आणि रंगनाथ मिश्रा आयोगाच्या अहवालानंतर मुस्लिमांना भेडसावणाऱ्या भेदभावाविषयी या पुस्तकामध्ये भाष्य करण्यात आलंय. या पुस्तकाबरोबरच त्यांनी Absent in Politics and Power, Political Exclusion of Indian Muslims ही पुस्तकं सुद्धा लिहिली आहेत. Abdur Rehman हे नाव चर्चेत आलं ते म्हणजेच 2019मध्ये. 2019मध्ये सीएए कायदा केंद्र सरकारने मंजूर केल्यावर त्याला असंवैधानिक आणि कलम 14चं उल्लंघन होत असल्याचं म्हणत त्या विरोधामध्ये रहमान यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. एकंदरीतच मुस्लिमांच्या हक्कांसाठी आवाज उठवणारं नाव म्हणून Abdur Rehman हे नाव चर्चेत आहे. आता धुळ्यात Abdur Rehman यांच्या एंट्रीमुळे राजकीय समीकरणं बदलणार का, यावर एक नजर टाकूयात. Dhule Lok Sabha मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील 3 आणि नाशिक जिल्ह्यातील 3 अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण तसेच शिंदखेडा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहर, मालेगाव बाह्य तसेच बागलान या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून MIMचे आमदार फारुख शहा तर मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून मोहम्मद खलीक हे आमदार आहेत. या दोन्ही मुस्लिम आमदारांचा पाठिंबा वंचितला मिळाला तर वंचितसाठी हे नक्कीच फायद्याचं असणार आहे. 2019ची आकडेवारी जर आपण पाहिली तर यामध्ये भाजपच्या सुभाष भामरेंना 6,13,533 इतकी मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या कुणाल पाटलांना 3,84,290 इतकी मतं मिळाली होती.
तर वंचित बहुजन आघाडीच्या नाबी अहमद अहमदुल्ला यांना 39,449 इतकी मतं मिळाली होती. धुळ्यामध्ये 2.5 लाखांहून अधिक मुस्लिम मतदार आहे. भाजपने धुळ्यातून विद्यमान खासदार सुभाष भामरेंना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. महाविकास आघाडीनं अजून आपला उमेदवार जाहीर केला नाहीये. धुळ्यात महायुती, वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी अशी तिरंगी लढत होणार हे स्पष्ट आहे. धुळ्यात असलेल्या मुस्लिम मतदारांचा फायदा महाविकास आघाडीला होईल असं बोललं जात होतं, पण आता वंचितनं Abdur Rehman यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यामुळं राजकीय समीकरणं बदलणार आहेत हे मात्र नक्की आहे. त्यामुळे धुळ्यात होत असलेल्या या तिरंगी लढतीत आता कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.